आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
नाशिकरोड येथील शिंदेगाव येथे 10 सप्टेंबर रोजी दुपारी फटाक्याच्या गोदामुला भीषण आग लागली असून आगीत गोडाऊन भस्मसात झाले आहे. यात एक कामगार भाजला असून त्यास रुग्णालयात दाखल केले, तर काही कामगार गोडाऊनमध्ये अडकल्याची भीती आहे. चंद्रकांत शिवलाल विस्पुते व गौरव चंद्रकांत विस्पुते, राहणार देवळालीगाव, यांचे शिंदेगाव येथे श्री स्वामी समर्थ फटाके नावाचे गोडाऊन आहे. येणाऱ्या सण उत्साहाच्या पार्श्वभूमीवर लाखो रुपयांचे फटाके विस्पुते यांनी भरले ठेवले होते. आज दुपारी 12 वाजेच्या सुमारास काही अज्ञात कारणावरून आग गोडाऊनला लागली. आग लागताच फटाक्यांना त्याची झळ लागली व क्षणार्धात आगीने रौद्र रूप धारण केले. धुराचे मोठे लोळ दूरवर दिसू लागले. घटनास्थळी सामाजिक कार्यकर्ते, अग्निशामक दल तात्काळ पोहोचले. नाशिकरोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी व पथक घटनास्थळी रवाना झाले. या आगीत एक जण गंभीर भाजला असून 2 ते 3 जण गोडाऊनमध्ये अडकल्याची भीती व्यक्त होत आहे. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.